जागतिक टपाल दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय पत्रलेखन स्पर्धेत केतन पाटील राज्यात द्वितीय. जागतिक टपाल दिनानिमित्त टपाल विभागाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या समुद्र या विषयावरील आंतरराष्ट्रीय पत्रलेखन स्पर्धेत जळगावच्या एका विद्यार्थ्याने राज्यात गौरव वाढवला आहे. जळगाव शहरातील एटी झांबरे विद्यालयातील इयत्ता आठवीचा विद्यार्थी केतन गिरीश पाटील याने स्पर्धेत राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला. गुरुवार नऊ ऑक्टोबर रोजी पोस्ट विभागातर्फे केतन पाटील याचा त्याच्या शाळेत खास गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात पोस्ट विभागाने केतनला दहा हजार रुपयाचा धनादेश, प्रशस्तीपत्र आणि प्रभू श्रीरामचंद्राचे विशेष टपाल तिकीट देऊन त्याचा गौरव करण्यात आला. यावेळी मुख्य डाक अधीक्षक मोहम्मद खदीर, सहाय्यक डाक अधीक्षक टी एफ तडवी, विकास अधिकारी सतीश पाटील यांच्यासह पोस्ट विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते.
सर, काय सांगाल, आज शाळेच्या विद्यार्थ्यांनी यश संपादन केले?
केतन पाटील हा इयत्ता आठवीचा के सी सोसायटीच्या एटी झांबरे माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि पोस्ट विभागाने आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतलेल्या पत्रलेखन स्पर्धेत महाराष्ट्र विभागातून त्याला दुसरा क्रमांक मिळाला. हा शाळेसाठी आणि संस्थेसाठी खूप अभिमानाची बाब आहे. संस्थेचे अध्यक्ष आदरणीय नंदूदादा बेंडाळे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि आम्ही सर्व शिक्षक यासाठी सतत कार्यशील असतो आणि केतनचे आईवडील, त्याचे सर्व शिक्षक यांनी सगळे त्यांना मार्गदर्शन केलं, त्यामुळे केतनला हे चांगलं यश मिळालं. या आधी पण केतनला अशा अनेक प्रकारची बक्षिसं मिळालेली आहेत, त्यामुळे शाळेचा नावलौकिक सातत्याने तो उंचावत नेतोय, त्याबद्दल शाळेला त्याचा सार्थ असा अभिमान आहे. याआधी वंदे भारत ट्रेन जेव्हा सुरू झाली त्यासाठी पण स्पर्धा घेतलेली होती आणि आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी या वंदे भारत ट्रेनच्या वेळेस पण सक्रिय असा सहभाग घेतला होता. केतनचाही त्यात सहभाग होता. त्यामुळे शाळेचा आणि संस्थेचा नावलौकिक त्यावेळेस पण उंचावत नेला. त्याबद्दल केतनचे आणि सर्व शाळेचे संस्थेच्या वतीने मी प्राध्यापक अशोक राणे हार्दिक आभार व्यक्त करतो.
काय सांगशील, आज तुला पोस्ट विभागातर्फे इथे गौरवण्यात आलंय, काय म्हणणार?
नमस्कार, मी केतन गिरीश पाटील, इयत्ता आठवीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव एटी झांबरे माध्यमिक विद्यालय, जळगाव. आमच्या शाळेकडून मला या पोस्ट विभागातर्फे घेण्यात येणाऱ्या अ, पत्रलेखन स्पर्धेची माहिती मिळाली व मी त्यात सहभाग घेतला. अ, त्यात मी पत्र लिहिण्याचा पुरेपूर प्रयत्न केला व यात मला महाराष्ट्रात अ, द्वितीय क्रमांक मिळाला. त्याबद्दल मी माझ्या शाळेचे, मला मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे यांचे खूप आभार मानतो. तसेच अ, पोस्ट विभागाने मला या योग्य समजले यासाठी मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
अ, पत्राचा काय विषय होता, यासाठी तू कोणाकोणाशी चर्चा केली, कोणाकोणाचं मार्गदर्शन घेतलं होतं?
या पत्राचा जो विषय होता तो असा होता की महासागर मानवाला त्याचे अ, जे समस्या आहेत त्याबद्दल पत्र लिहित आहे. तर यासाठी मी सर्वप्रथम आमच्या मराठीच्या शिक्षकांशी चर्चा केली, माझ्या मित्रांशी चर्चा केली, आई वडिलांशी चर्चा केली, तसेच अ, विविध पुस्तक अ, या विषयाशी निगडीत पुस्तकांचे वाचन केले अ, व त्यानंतर याचा सर्वांचा निष्कर्ष मिळवून मी हे पत्र लिहिले.
मॅडम, काय सांगाल, एटी झांबरे शाळेच्या एका विद्यार्थ्याला राज्यस्तरावर अ, पोस्ट विभागातर्फे गौरवण्यात आलंय, काय सांगाल?
अ, खरं म्हणजे खूपच अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे ही. मी सर्वांना प्रथम नमस्कार करते. मी मुख्याध्यापिका अ, प्रणिता झांबरे, एटी झांबरे माध्यमिक विद्यालय. आमच्या शाळेसाठी आणि आमच्या संस्थेसाठी ही फार अभिमानाची गोष्ट आहे की केतनने पोस्ट विभागातर्फे आयोजित या आंतरराष्ट्रीय पत्रलेखन स्पर्धेत अ, राज्य पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे. आणि अ, त्याचं ही जी अ, यशाची जी ही त्याची आता परंपरा असणार आहे, त्याने ही कायम चालू ठेवायची आहे. अ, एक त्याचं वाचन, त्याचं लेखन आणि त्याचं जे काही चिंतन आहे, तो ज्याच्यातून हे सगळं करतो, अ, त्याच्यामुळे त्याला हे यश मिळालेलं आहे. अ, खूप आनंद वाटतोय, खूप अभिमान वाटतोय की त्याला हे यश मिळालेलं आहे. खूप खूप अभिनंदन अभिनंदन त्याचं, त्याच्या पालकांचं पण खूप खूप अभिनंदन आणि डाक विभागाचे खूप खूप आभार. धन्यवाद.
अ, सर, काय सांगाल, आज पोस्ट विभागातर्फे आज जागतिक टपाल दिनानिमित्त अ, आज इथे एटी झांबरेमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. अ, केतन पाटील याला गौरव करण्यात काय स्पर्धा होती त्या संदर्भात?
अ, नमस्कार. अ, आज अ, जागतिक टपाल दिव दिवस आहे. अ, पोस्ट विभाग विभागामार्फत अ, साजरा करण्यात अ, येत आहे.
अ, तसं तर नऊ ऑक्टोबर हा जागतिक टपाल दिन म्हणून साजरा क- के- केला जातो आणि त्या अनुषंगाने एक स्पर्धा Universal Postal Union International Letter Competition ही घेतली जाते आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये अ, श्री ए टी झांबरे या शाळेमध्ये सुद्धा ही स्प- स्पर्धा घेण्यात आली होती आणि या स्पर्धेतील एक विद्यार्थी श्री अ, केतन केतन पाटील यांना आपल्या राज्यस्तरावर अ, म्हणजे महाराष्ट्र सर्कलमध्ये अ, द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक अ, त्यांनी पटकावलेलं आहे आणि त्या अ, त्या पारितोषिकामध्ये अ, त्यांना एक अ, आमच्या डाक विभागामार्फत दिल्लीवरून एक सर्टिफिकेट, आमचे सेक्रेटरी साहेब यांचा यांच्यामार्फत एक सर्टिफिकेट तसेच रोख रक्कम दहा रुपये दहा हजार रुपये याचा चेक अ, या कार्य या कार्यक्रम कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांना आणि त्यांच्या पालका पालकांच्या सम स- समक्ष देण्यात आलेला आहे. तर अ, या शाळेमध्ये अ, मी आदरणीय आमचे अधीक्षक श्री मोहम्मद कदीर यांच्या वतीने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि या शाळेमध्ये या कार्यक्रमाचं अत्यंत सुंदर असं अ, आयोजन करण्यात आलं आणि चांगलं व बक्षीस अ, समारंभ कार्यक्रम पार पडला. शाळेचं खूप खूप धन्यवाद.